गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातील क्रमांक तीन सुटला एक गेला गाड्या लक्ष द्या तीन पडतोय तीन मध्ये लढत चालू आहे कोण होत सेमी सरी पात्र अतिशय सुंदर अशी काटाकीर लढत चालू आहे बैला बैलामध्ये डायव्हर डायव्हर मध्ये कस पण अतिशय सुंदर या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि बैलगाडी क्षेत्रातील ज्येष्ठ समालोचक अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटना प्रताप तात्या जांजुरने या ठिकाणी उपस्थित झाले तात्या आपलं मनपूर्वक सरचे स्वागत आहे त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध समालोचक विखा जगदळे सर कुमटे यांचं या ठिकाणी आगमन झालं सर आपल्या या ठिकाणी कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सरचे स्वागत आहे तासात न पाळणार सोडा चार सोडा बैलगाडी मला गाड्या खाली पटपट वळवायचं वेळ लावायचा नाही निसर्गाने साथ दिली दिलेले गडक्रमांक तीन चा निखा तीन मध्ये सुंदर